परवा बाजारात गेलो होतो. फळं घ्यायची म्हणून एका स्टॉलवर थांबलो, तर तिथे एक आठवी नववीचा मुलगा आणि त्याचे वडील फळं विकत होते. त्याचे वडील दुसऱ्या कस्टमरसोबत बिझी होते, म्हणून आम्ही त्या मुलाशी फळाच्या रेटविषयी बोलणं करत होतो. पण त्याचं बोलणं खूप रूड होतं आणि अजून रेट वगैरे विचारतोय करतोय तोपर्यंत त्यानं ती फळं बिना दाखवता करता पिशवीत पॅक केली आणि आमच्या हातात पिशवी दिली. हे थोडं खटकलं म्हणून ती फळं नाहीत घेतली. नको म्हणलं तुझी फळं आणि तिथून निघून गेलो. साधारण 5 मिनिटांचाच इन्सिडंट होता, पण अखंड बाजार करूपर्यंत मात्र डोक्यात तेच विचार चालू होते की तो कसा वागला आणि त्यानं जर अजून पुढं काय बोललो असतं तर आपण खरंच त्याला काहीतरी वाईट बोललो असतो, रागाच्या भरात त्याला काहीतरी बोलून गेलो असतो, मग त्यानं असं केलं असतं तर मग आपण तसं केलं असतं. अशा बऱ्याच गोष्टींचा विचार मात्र डोक्यात चालू होता. बाजार सगळा संपला, तासाभरानं गाडी काढली आणि गाडीवर बसून थोडा विचार केला की का आपण इतका वेळ झाला या गोष्टीवर विचार करतोय, का आपण आपली ताकद या गोष्टींवर वाया घालवतोय. त्यावेळेस एक गोष्ट लक्षात आली की ही एक घटना आपल्या आयुष्याला बरीच रिलेट करत असते. आपल्या आयुष्यात आणि आपल्या कॉन्टॅक्टमध्ये पण अशी बरीच माणसं असतात की ज्यांचं बोलणं आणि वागणं हे निरर्थक असतं आणि बऱ्याच वेळा आपण अशा निरर्थक गोष्टींचा त्रास करून घेतोय. पण खरंच ह्या सगळ्या गोष्टींची गरज आहे का? एक वेळ नक्की विचार करा. जगणं खूप सुंदर आहे, तसं ते जगायलाही शिका. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.